तारदाळ नंबर एक सेवा सोसायटीची वार्षिक सभा खेळीमेळीत. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील तारदाळ नंबर एक विकास सेवा सोसायटीची अठ्ठ्याहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात रविवारी सकाळी संपन्न झाली. विषय पत्रिकेचे वाचन सचिव बाळासो फडतारे यांनी केले, तर अहवाल वाचन चेअरमन महेश पाटील यांनी केले. यावेळी सभेपुढील दहा विषयांचे वाचन सचिव फडतारे यांनी करून सर्व विषयांना मंजुरी घेतली. यावेळी उपस्थित मान्यवर व सभासदांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार सोसायटीच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी प्रसाद खोबरे, माजी सरपंच प्रकाश खोबरे, के जी पाटील व्हाईस चेअरमन, दीपक पोवार, भाऊसो वास्के, चंद्रकांत तांबवे, कुमार चौगले, जयप्रकाश भगत, डॉक्टर संदीप खोत, बापू गायकवाड, बाबासो पाटील, आबासो खांडेकर, शिवाजी टाकळे, शांताबाई वास्के, लक्ष्मी चौगले, वीरेंद्र पाटील, धुळगोंड पाटील, शिवराम समडोळे, केशव कोळी, मारुती वाणी, सतीश नर्मदे, तातोबा चौगले, नितीन चौगले, कलगोंडा पाटील, कर्मचारी सुनील पाटील, संदीप मिरजे यांच्यासह सभासद मान्यवर उपस्थित होते. शेवटी आभार दीपक पोवार यांनी मानले.